नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे गुन्हेगारी क्षेत्रात खळबळ माजवणारी. पाहूया सविस्तर. नांदेडमधून महत्त्वाची आणि सर्वात मोठी बातमी हाती येत आहे. नांदेडमध्ये तीनशे नव्वदपेक्षा अधिक बंदूक गोळ्यांचा साठा सापडला असल्याची माहिती समोर येत असून हा बंदूक गोळ्यांचा साठा नांदेड जिल्ह्यातील वाडी बुद्रुक गावातील एका नाल्याजवळ सापडला आहे. या गोळ्या लाईट मशीन गनच्या असल्याची प्राथमिक माहिती समोर येत असून या घटनेने नांदेड शहरासह जिल्ह्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. लाईट मशीन प्रतिबंधक गनच्या गोळ्या असल्याचं देखील समजतंय. एका शेतकरी मुलाला हा साठा आढळून आल्यानंतर त्यांनी याबाबतीत घरच्यांना व पोलिसांना माहिती दिल्याने पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत हा साठा जप्त केलाय. या बंदुकीच्या गोळ्यांचा साठा कोणी या ठिकाणी टाकला याचा शोध आता नांदेड पोलीस घेत आहेत. अशा या तीनशे नव्वदपेक्षा अधिक बंदूक गोळ्यांचा साठा सापडल्याने घटनास्थळी दहशतवाद विरोधी पथक दाखल झाले असून त्याचबरोबर श्वान पथक देखील दाखल झाले आहे. लाईट मशीन प्रतिबंध गनच्या गोळ्यांचा साठा सापडल्याने या भागात आश्चर्य व्यक्त केले जात आहे. नांदेड शहरांमध्ये अधूनमधून गोळीबार करून दिवसाढवळ्या लुटमार करण्याच्या घटना मागं घडल्या आहेत. त्यामुळे नांदेड शहरात पहिलेच भीतीचे वातावरण असताना देखील आता नांदेड जिल्ह्यातील विविध भागांमध्ये दुहेरी हत्याकांडासह विविध घटनांनी नांदेड जिल्ह्यासह महाराष्ट्र हादरला होता. त्यामुळे नांदेड पोलिसांसमोर कायदा सुव्यवस्थेबाबत एक मोठे आव्हान उभे झाले आहे. आणि त्यातच आता लाईट मशीन गनच्या तीनशे नव्वदपेक्षा अधिक गोळ्यांचा साठा सापडल्याने या घटनेने चांगलीच खळबळ उडाली असून नांदेड पोलिसांसमोर अजून एक तपासाचे आव्हान समोर आले आहे. Bureau report, G K news Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.